जबरदस्त हात सलामी चढते.
ए थांबा जरा आता, पैलवानांची नावं घेते.
नंबर एक ची कुस्ती
भारत पवार, हात वरती कर भारत पवार. या गावचा नव या महाराष्ट्राचा कोहिनूर हिरा म्हणजे भारत पवार. भारत पवारच्या कुस्त्याला गर्दी आणि मिठ्या पडत्यात तो भारत पवार शिवाजीनगरचा पोरगा, ऑल इंडिया चॅम्पियन आहे, महाराष्ट्र चॅम्पियन आहे, सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचा मानदार कारक आहे. टाळ्या करा एवढ्या मोठ्या पैलवानला गावच्या. अरे वाजू नको. आणि समोर जायतो धनाजी बिचुकले, भोसले शाळा सांगली, मान फलटण जवळचा मलवडी जवळ गावचा पोरगा तो. त्याच्या घराण्याला कुस्तीची परंपरा आहे. शहाजी नानांचा पट्टा आहे तो. आणि भारत पवार हा सुनील मोहिते वस्तादांचा पट्टा आहे. एकदा कमिटीसाठी जोरदार टाळ्या करायच्या आहेत. कमिटीनं सगळा हात उशीर करायचा योग जुळवून आणलेला आहे.
शिवाजीनगर तालुका कडेगाव कुस्ती मैदानातील नंबर एकच्या कुस्तीची हात सलामी जडते सर्व मान्यवरांच्या हस्ते.
कारण का गेली आठ दिवस पायाला चाक लावून सरपंचांच्या बरोबर सगळी जण.
आणि ही कुस्ती लावण्यासाठी उपमहाराष्ट्र केसरी मोहन माळी वस्ताद देखील उपस्थित आहेत, सरपंच साहेब देखील उपस्थित आहेत, सर्व ज्येष्ठ मंडळी उपस्थित आहेत.
करांडे साहेब पुढे या की जरा, करांडे सरपंच साहेब या पुढे, या पुढे या, राजूभाऊ या पुढे या तुम्ही. ही सगळी मंडळी या शहर मंडळींचंही खरोखर कौतुक आहे.
हातात हात द्या, हातात हात द्या, हातात द्या.
आणि कुस्तीची सुरुवात होत्या गाठपती ठका ठका. आता कोण कोणाला ठकवतंय याचा फैसला शिवाजीनगरमध्ये होणार, बरोबर का?
नंबर एकच्या कुस्तीची हात सलामी. जबरदस्त कुस्ती आणि पंच म्हणून उपमहाराष्ट्र केसरी मोहन माळी वस्ताद.
कोणी होत ना. मोहन माळी म्हणाले मी खेळू का? आणि अनेकांचा अंदाज चुकला आणि बलवडीला कलूरामला मारलं, कालूरामला. थांब जरा. असे मोहन माळी विश्वजित कदम साहेबांनी वस्ताद म्हणून जबाबदारी दिली. नाशिकला अधिवेशन भरलं, सगळी अधिवेशन मोहन माळीने वजन दिलं की अनेकांच्या उरात धडकी भरायची. हे मोहन माळी आणि धनाजी राजकार ऑल इंडिया चॅम्पियन. सैदापूरची गाडी चालल्या, गाडी जवळ जावा. असे दोन पंच लावलेले आहेत. एका पायाला निकाप लावलेला भारत पवार, पट काढलेला आहे भारत पवारनं.
जबरदस्त
लढण्याची आयटम बघा भारत पवारची. संजय पवार कधी पुढे येणार नाही, हजर आहे तिथं.
कब्जा घेतला,
अहो हे पैलवानाचे वडील सरपंच स्वतः इथं हजर आहेत, कधी पुढे आहेत का? हात वरती करायचे हो करांडे साहेब, हात तर वरती करा.
कब्जा घेतला.
धन्यवाद.
आक्रमक पैलवान भारत,
संजय पवार कुठं आहे? संजय पवार जरा पुढे या की. पुत्र व्हावायचा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. माझ्या डोळ्या देखत ठाण्यापर्यंत हे यांचं पोरग गाजलं. हे त्यांचे वडील. जरा पुढे या. या संजय पवार पोकळकिस्सा मारण्याचा प्रयत्न भारतचा आणि तो हल्ला धनाजीना धुडकावला.
त्याच तोलामोलाचा बिचुकले पैलवान.
अतिशय तोलामोलाची कुस्ती, तोलामोलाची.
जोडीत जोड तोडीत तोड, जोडीत जोड तोडीत तोड कुस्त्या कुणी कराव्या? शिवाजीनगरकरांनी. परवा दिवशीपर्यंत माहित नव्हतं कसं मैदान होईल आणि कसं नाही. आणि कुस्तीतलं गाव, गरीबाघरची पोरं, बापू आज एक हजार न बदाम झालंय, आठशे रुपये तूप झालंय, सत्तर रुपये दूध आहे, दोनशे रुपये सफरचंद आहेत, साठ न केळं आहेत. अशा या पैलवानांचा खुराक भागायचा तरी कसा?
कब्जा घेतला या बाजूला बिचुकले पैलवानानं.
प्रथमेश कदम हिंगणगावचा चांगल्या जोडीतला पैलवान आहे, कवळा पोरगा, त्याची कुस्ती लागलेली आहे, सन्मान होणार आहे.
जबरदस्त
कब्जा घेतलेला आहे भारत ना, निघून जातोय पट घेऊन तो धनाजी भोसले शाळा सांगली.
खालून
आणि वरच्या पैलवानला तयार केलेला आहे सुनील मोहितेनं. सुनील मोहिते. पट्ट्या अनेक तयार होत्यात की मटका यो खेळ गुटका त्यो खा, ही नाईन्टी पे ती सिक्स्टी पे, त्याला पण वस्ताद असत्यात. पण हिथं वस्ताद पाट चारला उठून शिकवावा लागतो अखंड तपश्चर्या, त्याचं नाव पैलवान. हो शबास शबास, वा काय कुस्ती झालाय, करा की जरा टाळ्या, काय कुस्ती रंगल्या. इसे बोलते कुस्ती. मर्दुनकी आणि पुरुषार्थ जोपासायचं काम चालू आहे. बघा त्याच्या मांड्या, त्या भारत पवारच्या मांड्या बघायच्या आणि आपल्या मांड्या बघायच्या बाजारातल्या भेंड्या. काय करायचा? काय माझं एवढं एकर आहे, माझ्याकडे एवढं तोळ आहे, काय नाही. मनोज जन्माला येतो तेव्हा त्याच्या हातात काय नसतं आणि जातानाही काय नसतं. आएगा नंगा जाएगा नंगा.
जबरदस्त एकच्या डावाची पकड धरण्याचा प्रयत्न आहे,
घर कमाव हिरे मोती कफन को जेब नाही होती. जाताना कोण घेऊन जाणार नाही, कोण घेऊन आल्याला नाही, सगळे हित ठेवायचं आहे, कर्तृत्ववान बनायचं आहे, कर्तृत्ववान.
परंतु दोन्ही पैलवान हुशार आहेत.
का छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव निघतं आज निश्चयाचा महामेरू, बहुत जनाचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. कब्जा मजबूत केलेला आहे भारत पवारना. एकच्या उचलण्याचा प्रयत्न भारत पवारचा. पंच म्हणून महान मल्ल लाभलेले आहे. आणि टंकी टाकून अंगावर जाण्याचा प्रयत्न भारतचा. अशा कुस्त्या या सूरज जाधव कडेगाव, या सूरज जाधव कुस्ती राहिलेले.
पोटापुरता पचा पाहिजे, नको पिका या पोळी, देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी. अशी कुस्तीवर खर्च करणार नांदोशी सगळ्या महाराष्ट्रात असतो.
जबरदस्त वादळापूर्वीची शांतता आहे, काहीतरी घडणार आहे.
मी कुस्ती निवेदक ज्योतिराम वाजे बोलतोय, सांगलीचा. या सांगली जिल्ह्याची माझी कुस्ती परंपरा फार मोठी, फार मोठी.
आणि खालून वरती आला भारत.
सांगली जिल्ह्याला दुसरे हिंद केसरी गदाले एकोणीसशे साठ ला. सांगली जिल्ह्याला पहिली गदारी महाराष्ट्र संभाजीनगर नामकरण झालेला आहे.
जबरदस्त न थांबता आणि न थकता कुस्ती होते.
त्या सांगली जिल्ह्याला दिनकर दह्यारी यांनी गदा घेतली. गावाचं नाव दह्यारी दिला. गावाचा कुठेही भारत पवार, विजय करांडे, पवन डुबल ही पोरं गेली की आम्हाला शिवाजीनगर हे नाव घ्यावं लागतं.
धक्का गिस्सा मारण्याचा प्रयत्न होता.
शिवाजीनगर कुठली?
पुन्हा घुटना मानेचा कस काढण्याचं काम चालू आहे.
सैदापूरची गाडी निघाल्या, गाडीजवळ जावा. अशा या कुस्त्या.
घुटना डावाची पकड घेण्याचा प्रयत्न.
असं हे मैदान फक्त करमणूक म्हणून बघून जायचं नाही. निघून जातोय तिथं धनाजी. करा टाळ्या जरा. लाईटची व्यवस्था नाही तरी कुस्त्या अशा घेतलेल्या आहेत, अगदी सगळ्यांना आदर्श दिलेला आहे. मोहन पवार बरोबर सूर्यास्त होणार, अंधार पडणारा, निकाल लागणार असं नियोजन केलेलं आहे. काय वाढवायचं, काय फुलवायचं, काय टिकवायचं, काय जगवायचं, या मातीतनं शिकून जायचं. प्रत्येक जण म्हणतो माझ्या घरात एक असं तयार करणार. सगळंच बँकेत ठेवणार नाही, सगळंच तिजोरीत ठेवणार नाही, घरात एक तयार करणार.
जवळपास दहा मिनिटं होऊन गेलेली आहेत कुस्ती लागून.
चला आता हल्ले प्रत्याहल्ले झालेला आहे.
आक्रमक कुस्ती चालू आहे.
डेंजरची दिशा आता दाखवायची आहे. डेंजरची दिशा. हरणपास घालण्याचा प्रयत्न होता भारत पवारचा, ते चुकल्यानं तो हल्ला धडकवला. एक जबरदस्त मैदान. राजर्षी शाहूराजांनी कुस्तीसाठी जन्मलेले राजर्षी शाहूराजे, सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर चा जन्म, करवीरला गेले चौऱ्याऐंशी ला तत्काळ
कब्जा घेतला बिचुकले पैलवानानं.
आणि अठराशे चौऱ्याण्णव ला गादीचे सूत्र घेतले हातामध्ये आणि अठराशे पंच्याण्णव अनेक पैलवान आणले शाहूराजांनी कोल्हापूरला. अनेक पैलवान पंजाब, अफगाण, युरोपवरनं पैलवान आणले आणि कोल्हापूर कुस्तीमय केलं सगळं.
जवळपास पंधरा मिनिटं होऊन गेलेले आहेत. अंधार पडायची वेळ झालेली आहे. जबरदस्त पुन्हा आक्रमक झाला भारत. कब्जा घेण्याचा प्रयत्न चालू आहे.
पट काढला भारतना.
कब्जा घेतला.
कब्जा घेतला, मजबूत कब्जा केलेला आहे.
वादळापूर्वीची शांतता आहे, काहीतरी घडणार आहे.
भारत पवारना
डावाचं चॅनेल असलेला पैलवान आहे.
आता कारवाईची प्रतीक्षा आहे.
जबरदस्त इराणी एकलंगी डावाचा प- निर्णय घेणार आहेत.
पनवती आहे ती सगळी निघून जात्या. जय जयकार जरी केला आता देवापाशी पोचायचं असेल देवाला.
हा, या बाजूला पैलवान जखमी झाल्यामुळं समोरचा
आणि
पैलवान जखमी झाल्यामुळे भारत पवारला विजय देण्यात येत आहे.
या बाजूला.
बिचुकले पैलवान जखमी असताना भारत पवार शिवाजीनगर टाळ्या करा की जरा.